मुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्री महोदय, मान्य सभापती महोदय, माननीय आमदार, सर्व सन्मान्य लाभार्थी व उपस्थितांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो व आपले प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद शंभरकर साहेब. जहाँ सर झुक जाए वही भगवान का घर है, जहाँ सर झुक जाए वही भगवान का घर है, जहाँ नदी मिल जाए वही समुंदर है. इस ज़िंदगी में दर्द तो सभी देते हैं, इस ज़िंदगी में दर्द तो सभी देते हैं, जो दर्द को समझ सके वही हमदर्द है. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे, दुःखितांचे हमदर्द बनून त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हसू फुलवणारे संवेदनशील मनाचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र ठिकाणी उपस्थित आहेत. कामगारांचं, कष्टकऱ्यांचं शहर म्हणून ओळख असणाऱ्या सोलापुरात आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या लोकांना स्वतःची घरं नाहीत. यामध्ये पेपर टाकणारे, रिक्षा चालक, हातमाग कामगार, विडी कामगार आदींचा समावेश आहे. या साऱ्यांचं दुःख दूर करण्यासाठी या राज्याचे प्रमुख या नात्याने मंजूर विकास नियमावलीमध्ये बदल करून शेती ना विकास विभागामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी परवडणारी घरं बांधण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या सर्वांसाठी कल्पनेवर आधारित प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत AHP PPP आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी घरं बांधण्याचा मार्ग आता सुकर झाला आहे. असा महत्त्वाकांक्षी लोकोपयोगी निर्णय घेणाऱ्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रती जोरदार टाळ्या वाजवून आपण कृतज्ञता व्यक्त करूया. यानंतर प्रातिनिधिक स्वरूपात आपण 10 लाभार्थ्यांना माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चावी प्रदान करणार आहोत. मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करते की त्यांनी लाभार्थ्यांना चावी प्रदान करावी. लक्ष्मी सतीश भरमशेट्टी आणि सहअर्जदार आहे सतीश कलप्पा भरमशेट्टी. राष्ट्रतेज अटलचे हे सभासद आहेत. लक्ष्मी सतीश भरमशेट्टी, सतीश कलप्पा भरमशेट्टी, पती पत्नी दोघांनाही चावी प्रदान करण्यात येत आहे. यानंतर अनिता मल्लीनाथ साखरेमोळ आणि मल्लीनाथ नरसिंह साखरेमोळ. त्यांना शाल, एक ठाईचा बॉक्स आणि चावी देण्यात येत आहे. अनिता मल्लीनाथ साखरेमोळ आणि मल्लीनाथ नरसिंह साखरेमोळ.